नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मित्रांनो, प्रत्येक वर्ष शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशी व्रताचे पालन केले जाते. धार्मिक मान्यतांनुसार या विशेष दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि अनंत सौभाग्याची प्राप्ती होते. याचबरोबर अनंत चतुर्दशीच्या शुभ मुहूर्तावर पूजा पाठ आणि स्नान दान केल्याने जीवनातील सर्व प्रकारच्या समस्याही दूर होतात. अनंत चतुर्दशी हा गणेशोत्सवातील शेवटचा दिवस असतो आणि या दिवशीच गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. अनंत चतुर्दशी 2024 मध्ये सप्टेंबर 28 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा केली जाते, कारण अनंत हा त्यांचा एक नाव आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करून 14 गाठी असलेले अनंत धागा बांधण्याची प्रथा आहे. हा धागा अनंत समृद्धी आणि सुखासाठी बांधला जातो. काही भक्त अनंत चतुर्दशीच्या दिवशी उपवास धरतात. उपवासादरम्यान फळ, दूध आणि उपवासाचे पदार्थ ग्रहण केले जातात. गणेशोत्सवाचा मुख्य सोहळा म्हणजे विसर्जन असतो, जो या दिवशी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बाप्पाला पुढच्या वर्षी पुन्हा येण्याचे निमंत्रण दिले जाते. या दिवशी सत्यनारायण पूजा, विष्णू मंत्र जप आणि भगवान विष्णूच्या कथांचे श्रवण करणे शुभ मानले जाते. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. भगवान विष्णू आणि गणपतीची पूजा करून नैवेद्य अर्पण करावा. विष्णू मंत्र ओम अनंताय नमः चा 108 वेळा जप करावा. या दिवशी भगवान विष्णू आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद घेतल्याने जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि संपत्ती येते. अनंत चतुर्दशी 2024 भक्त मोठ्या श्रद्धेने हा उत्सव साजरा करतील आणि गणपती विसर्जनाच्या माध्यमातून पुढील वर्षी बाप्पा लवकर यावेत अशी प्रार्थना करतील. धर्मग्रंथांमध्ये अनंत चतुर्दशीशी संबंधित काही विशेष उपायांचा उल्लेख आहे. चला जाणून घेऊया. अनंत चतुर्दशीच्या दिवशी विशेषतः सत्यनारायण भगवानाची उपासना करावी. तसेच या दिवशी सत्यनारायण कथा श्रवण आणि पठण करावे. असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा मिळते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी 14 वेळा गुंडाळलेले रक्षासूत्र मनगटावर बांधावे आणि यावेळी ओम अनंताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने धन समृद्धीचे आशीर्वाद मिळतात आणि अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी 14 जायफळ पवित्र नदीत प्रवाहित करावेत. अशी मान्यता आहे की असे केल्याने जीवनातील नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. अनंत चतुर्दशीच्या शुभ अवसरावर भगवान विष्णूचा मूल मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याचा 5, 11 किंवा 21 माळांचा जप अवश्य करावा. इतका वेळ नसल्यास कमीत कमी 108 वेळा तरी हा मंत्र जपावा. असे केल्याने धन, ऐश्वर्याचे आशीर्वाद मिळतात आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात.
अनंत चतुर्दशी पूजेच्या वेळी गुळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अवश्य ठेवावा. हा नैवेद्य भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे आणि यामुळे कुटुंबात सुख समृद्धी येते. तर ह्या गोष्टींचा तुम्ही नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.